नमस्कार. उद्या sarvapitriamavsya आणि उद्या पक्ष पंधरवाड्याची सांगता होणार आहे. sarvapitriamavsya ही पितृपक्षातील शेवटची तिथी आहे, जी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण हे विधी केले जातात. ज्यांना पितरांच्या श्राद्धाची तिथी माहीत नसते किंवा ज्यांच्या घरात एकापेक्षा जास्त व्यक्तींचे श्राद्ध असते ते या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध करत असतात. म्हणूनच या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमचा पितृदोष पूर्णतः नष्ट होईल. sarvapitriamavsya 21 सप्टेंबर रोजी आहे. हिंदू धर्मात पितृपक्षादरम्यान आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते आणि त्यासाठी पक्षपंधरवाड्यातला शेवटचा दिवस म्हणजे sarvapitriamavsya. या दिवशी तुम्ही असे काही उपाय केल्याने तुमचे पितृदेवता तृप्त होतात आणि ते तुम्हाला शुभ आशीर्वाद देतात. तर पितृपक्षात तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु सर्वपित्री अमावस्येला उद्या रविवार, उद्या sarvapitriamavsya. आपल्या घराचा मुख्य सर्वस्व असलेला उंबरठा, तर सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, ज्यामुळे पितृदोष पूर्णतः नष्ट होईल, दारिद्र्य देखील दूर होणार आहे, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल, त्यासोबतच कुटुंबाची प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहणार आहे. घरातील सर्व नकारात्मकता देखील दूर होईल. तर उद्या सकाळीच कोणती वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंटमध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, यामुळे माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. त्यासोबतच ओम सर्व पितृदेवताय नमः हे देखील लिहायला विसरू नका. पितृदेवता देखील जाता जाता तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील. एका दिवसात सर्व इडापिडा नष्ट होईल, नजरबाधा देखील दूर होईल. ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांची तिथी तुम्हाला आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नसलेले अशा पितरांचे श्राद्ध आवर्जून करावे. सर्वपितृ अमावस्या कधी सुरू होते? तर अमावस्या तिथी प्रारंभ 20 तारखेला रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार आहे. अमावस्या तिथी समाप्ती 21 तारखेला म्हणजेच 21 सप्टेंबर रोजी रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार sarvapitriamavsya ही 21 सप्टेंबरलाच साजरी केली जाणार आहे. या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होत असते. sarvapitriamavsya पितृपक्षाचा अंतिम दिवस आहे, ज्याला महालय किंवा सर्व मोक्ष अमावस्या असे देखील म्हणतात. हा दिवस पितरांना समर्पित असल्यामुळे या दिवशी पितरांसाठी काही उपाय केल्यास तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात.
या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितृदेवतांना आदराने निरोप देत असतो. अशा पद्धतीने सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होत असते.
या दिवशी काळ्या तिळाचे
दान केल्याने पूर्वजांना समाधान मिळते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते.
म्हणून तुम्ही उद्या सकाळीच या उंबरठ्यावर ही एक वस्तू आवर्जून ठेवा. तर हा उपाय करायचा असेल, जर तुम्हाला सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि मासिक धर्म असेल स्त्रियांना तर त्यांनी देखील हा उपाय करू नये. बाकी घरातील इतर स्त्रियांनी हा उपाय केला तरीही चालेल. जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा येत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा घराच्या बाहेर जात असेल, त्यासोबतच तुमच्या घरात सतत आजारपण असेल किंवा मुले तुमच्या ऐकत नसतील किंवा मुलांचे देखील अभ्यासात मन लागत नसेल, अशा अनेक समस्या असतील तर नकारात्मकता घरामध्ये असेल, अशा अनेक समस्यांना हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. कारण कुठला तरी एखादा दोष असेल, वास्तुदोष असो किंवा पितृदोष असो किंवा नकारात्मकता तुमच्या घरामध्ये आलेली असो, इडापिडा असो, या सगळ्या गोष्टींनी तुमच्या मनावर, तुमच्या घरामधील सर्व सदस्यांवर हा प्रभाव होत असतो आणि सातत्याने घरामध्ये नकारात्मकता जाणवत असते. तर हे सर्व गोष्टी दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावा. घरामध्ये शांती, आनंदाचे वातावरण आणि सकारात्मकता असणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
amavsya ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यासोबतच उद्या सर्वपित्री अमावस्या असल्यामुळे पितृदेवतांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात आणि काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असते. अशा दिवशी असे काही प्रभावी उपाय केल्यास निश्चितच तुम्हाला त्याचे सकारात्मक प्रभाव घरामध्ये जाणवतील. अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही, याचा आपल्याला सकारात्मक बदलच घरामध्ये झालेला दिसतो. उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात आणि मतभेद देखील पूर्णतः नष्ट होतात आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण राहते. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर घरामध्ये आपल्याला सुख लागत नाही. त्यासोबतच पितृदोष असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात, कोणतेही कामं सहजासहजी पार पडत नाही. त्यासोबतच तुमच्या काही इच्छा असतील तर इच्छा देखील लवकर पूर्ण होत नाही. म्हणूनच या सर्व पितृ अमावस्येला काही उपाय करणे महत्त्वाचे ठरते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी लवकर उठायचे आहे. त्यानंतर स्नान करताना घरातील सगळ्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, त्यासोबतच थोडेसे खडे मीठ टाकायचे आहे, ज्यामुळे तुमच्यामधील सर्व नकारात्मकता दूर होईल. तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमचं घर या दिवशी स्वच्छ असायला हवे, कुठेही जाळे जळमटे असू नयेत. त्यासोबतच उंबरठा देखील एकदम स्वच्छ असायला हवा. त्यानंतर तुम्हाला एक तांब्यावर पाणी घ्यायचे आहे. पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या अंगणात उंबरठ्याच्या बाहेर थोडेसे आणि उंबरठ्यावर शिंपडायचे आहे.
आणि एक कपडा घेऊन त्याने स्वच्छ पुसून काढायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये थोडेसे गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचे आहे आणि त्याची पेस्ट बनवायची आहे. आणि याची पेस्ट बनवून तुम्हाला याचे लेपन उंबरठ्यावर करायचे आहे. तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक अमावस्या पौर्णिमा तिथीला हळदीचे लेपन हे उंबरठ्यावर केले जाते. त्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि आपल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. कारण माता लक्ष्मीला हळद ही अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच तुम्ही उंबरठ्यावर हळदीचे लेपन आवर्जून करावे. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. त्यानंतर तुम्हाला कुंकवाचा देखील एक उपाय करायचा आहे. तर कुंकवाचे तुम्हाला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे थोडेसे पाणी टाकून आणि त्याचे तुम्हाला घरामध्ये गॅसच्या शेगडीवर एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तिथे देखील त्याची पूजा करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला जे तुम्ही हळदीचे लेपन केलेले आहे त्यावर तुम्हाला उंबरठ्यावर दोन्ही बाजूनं एक एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक छोटे काढावे, त्याच्या साईडच्या दोन कडाच्या लाईन काढायच्या आहेत आणि मधले चार बिंदू देखील आवर्जून द्यायचे आहे. याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नसते. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध कुंकवाचे 5 बोटे ओढून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या दरवाजावर देखील एक स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिकच्या बाजूच्या दोन दोन रेषा आणि मधले 4 बिंदू देखील आवर्जून काढायचे आहेत. उंबरठ्याची पूजा करून झाल्यानंतर स्वस्तिकला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे, फुले वाहून घ्यायचे आहेत व त्यानंतर तुम्हाला जो मेन उपाय आहे तो करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला शुद्ध पिण्याचे पाणी एका तांब्यामध्ये भरून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, मुठभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तो तांब्या तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही घरामध्ये येता तर तुमच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पंती घ्यायची आहे, मातीची पंती. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे व त्यामध्ये तुम्हाला तुम्ही जे पूजेसाठी वापरता ते तेल वापरायचे आहे. मोहरीचे तेल असेल तर उत्तमच, किंवा तुम्ही शुद्ध गाईचे तूप टाकून हा दिवा लावू शकता. तर त्या तांब्यावर तुम्हाला एक प्लेट ठेवून त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत व त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. आणि तुमच्या घराची दक्षिण दिशा कोणती आहे त्या दिशेला त्याची वात येईल असा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा या दिवशी लावण्याला अत्यंत महत्त्व मानले जाते, कारण हा दिवा आपण पितृदेवतांच्या स्मरणार्थ लावत असतो. यामुळे पितृदेवता पृथ्वीलोकातून मृत्यूलोकात परत जाताना त्यांच्या वाटेतील सर्व अंधार दूर होण्यासाठी हा दिवा लावत असतात. त्यासोबतच ते देखील आपल्याला शुभ आशीर्वाद देतात आणि आपल्या आयुष्यातील देखील सर्व अंधार दूर होत असतो. आपले पूर्वज सूक्ष्म स्वरूपामध्ये सर्व पितृ अमावस्येपर्यंत असतात, ते आपल्या पृथ्वीवर वास करत असतात. त्यामुळे त्यांना एक तांबे भरून पाणी देखील हे ठेवायचेच आहे. तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. ते पाणी पितरांच्या स्मरणार्थ, त्याचबरोबर तो दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावल्यानंतर तुम्हाला ओम सर्व पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करायचा आहे. कमीत कमी 11 वेळेला हा जप तुम्हाला करायचा आहे. पितृदेवतांच्या सेवेमध्ये काही कमी झाली असेल तर माफ करा अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. घरामधील सर्व सदस्यांना आशीर्वाद मिळू द्या यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक कोहळा आवर्जून बांधायचा आहे. तुम्ही बघितलं असेल प्रत्येकांच्या दारामध्ये हा कोहळा असतो. यामुळे सर्व नकारात्मकता दूर होत असते.
कोहळा आणून तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, त्याची पूजा करायची आहे, त्यावर एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधायचा असतो. सकाळी तुम्ही जे पाणी तांब्यामध्ये ठेवलेले असते ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला टाकून द्यायचे आहे. तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता किंवा तुम्ही पिंपळाच्या झाडाला देखील अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्ही जे तांदूळ ठेवलेले आहेत दिव्याच्या खाली ते तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाकून देऊ शकता. तर अशा प्रकारे हा उपाय आवर्जून करा आणि कोहळा देखील आवर्जून बांधा. अत्यंत महत्त्वाचे उपाय आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.